Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा गणपती बाप्पा विशेष छान गणपती बाप्पाला आवडणारे आपण वेगवेगळ्या डिझाईनचे पाच प्रकारचे मोदक बघणार आहोत. सुंदर अशी डिझाईन बघा. बघा कधी कधी आपण साच्याने पण मोदक करतो पण ती पारी एकदम जाड होऊन जाते. त्यासाठी मी याच्यात पातळ होण्यासाठी खास टीप दिलेली आहेत आणि वेगवेगळ्या प्रकार डिझाईनचे बघा एकच पीठ आपण तयार करून त्याचे आपण पाच प्रकारचे सुंदर असे आणि दिवसभर मऊसूद राहणारे मोदक आज आपण बघणार आहोत. तर तुम्ही तर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला समजेल की कसे केले आहेत एवढे सुंदर सुंदर मोदक. बघा किती सुंदर दिसतात आहेत. तर चला पटकनच सुरुवात करूया आपण रेसिपीला. पॅन बघा ठेवलेला आहे गॅसवर आणि मंद आचेवर ठेवायचा आहे. त्यामध्ये बघा एक चमचाभर साजूक तूप घेतलेलं आहे आणि तूप तूप थोडंसं गरम झालं की आपल्याला बघा ह्याच्यामध्ये एक वाटीभर मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि खोबऱ्यावरचं ते काळं साल असते ना ती मी काढून घेतलेली काढ म्हणजे काढून टाकलेली आहे. कारण मग ती तर तुम्ही घेतली सारणामध्ये तर तिचं कचकच लागते आणि तुम्ही ते काढून मग खोबरं तुम्ही की हे करून घ्या. एवढं सुंदर सारण होतं ना आणि बघा किती सुंदर आहे खोबरं, पांढरं शुभ्र. तर ते तुपामध्ये चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटीपेक्षा पण थोडं कमी, पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त मी गूळ घेतलेला आहे. ते आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, त्या वाट त्यासाठी बघा पाव वाटीपेक्षा पण थोडंसं जास्त गूळ घेतलेला आहे. तर ते आपल्याला पूर्णपणे ह्याच्यामध्ये मेल्ट करून घ्यायचं आहे, व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ बघा एकदम व्यवस्थित वितळून झालेला आहे आणि बरोबर तुम्ही प्रमाणामध्ये तर गूळ आणि खोबरं घेतलं ना आपलं सारण ओलसर अजिबात होत नाही, छान असं सुक्कं सुक्कं मस्त होतं. आणि त्यामध्ये बघा आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट्स ॲड केलेले आहेत. मी त्याच्यामध्ये आता बेदाणे ॲड केलेले आहेत, चारोळे ॲड केलेले आहे आणि खलबत्त्यामध्ये कुटलेली वेलची पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि अर्धा चमचाभर मी ह्याच्यामध्ये खसखस ॲड केलेला आहे. आता सारण आपलं झालेलं आहे व्यवस्थित बघा. तर आता मी गॅस बंद करते आणि ते काढून घेऊया. सारण बघा छान असं सुकं झालेलं आहे, तर ते मी आता साईडला ठेवलेलं आहे. हे बघा एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण मोदकाची पिठी तयार करायला घेऊया. तर इथे बघा छोटंसं भांडंही ठेवलेलं आहे मी.
त्यामध्ये बघा अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. एक वाटी पीठ घेणार आहे मी. एक वाटी पिठासाठी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध हे गरम करत ठेवायचं आहे. दूध यासाठी घेतलं कारण आपले मोदक एकदम पांढरे शुभ्र होतात पीठ. त्यामध्ये बघा मी आता अर्धा चमचाभर तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. शक्यतो मोदक करताना पिठी आपण वाफवताना दूधच वापरा, कारण मग मोदक खूप छान असे पांढरे शुभ्र होतात आणि त्याला वरून पारीला चांगलं टेक्स्चर पण खूप छान येतं आणि त्याला चव पण मस्त येते. आणि आता हे बघा ह्याच्यामध्ये मी एक चमचाभर साखर ॲड केलेली आहे. ते वरचे आपण जेव्हा पारी खातो बघा ती कधी कधी बेचव असते आणि डायरेक्टली आतला मग नंतरला सारण आपल्याला लागलं जातं गोड, म्हणून असं होऊ नये म्हणून मी पारी पण आपली थोडी वरची एकदम अशी लाईटली गोडसर म्हणून मी त्यामध्ये एक चमचा साखर ॲड केलेली आहे. पारी खूप सुंदर अशी मस्त अशी गोड होते. आणि बघा आता आपण पाणी आणि दूध छान असं उकळलेलं आहे. तर मी एक वाटी तांदळाचे पिठी घेतलेली आहे. तांदूळ बघा घरामध्ये धुवून चांगले स्वच्छ आणि नंतर घरामध्ये फॅनच्या खाली ते सुकवलेले आहे. सुकवून झाल्यानंतर मी ते चक्कीवरून दळून आणलेले आहेत. म्हणून पीठ बघा किती छान असं पांढरं शुभ्र आहे. आणि आता हे एक वाटी पीठ घेतलेलं आहे मी, ते चांगलं आपण मिक्स करून घेऊया उकळत्या पाण्यामध्ये आणि दुधाच्या मिश्रणामध्ये. चांगलं बघा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्याला आता आपण मंद गॅस ठेवायचा आहे आणि दोन मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे, म्हणजे त्याला खूप छान अशी वाफ येईल अशी आणि पीठ आपलं खूप छान असं वाफलं जाईल. तर आता बघा दोन मिनटांनी मी हे मिश्रण ताटामध्ये काढून घेते. तांदळाची गरम पिठी बघा ताटामध्ये काढून घेतलेली आहे आणि पिठी आता खूपच गरम आहे म्हणून आपल्या हात भाजू नये म्हणून बघा ग्लासाच्या साहाय्याने ते छान असं पीठ मळून घेते, म्हणजे त्याच्या गुठळ्या पण पूर्णपणे ते मोडून जातील, म्हणून ग्लासाने पीठ सुर सुरुवातीला मळून घ्या. आणि ग्लासाने बघा पूर्ण गुठळ्या मळून म म्हणजे मोडून झाल्यानंतर मी हाताने ते पीठ चांगलं असं पीठ मळून घेते. मोदकाचं पीठ बघा किती चांगलं मळून घेतलेलं आहे आणि किती छान असं मऊसूत झालेलं आहे. आणि तो तुम्हाला वाटत असेल की पीठ थोडंसं कडक झालेलं आहे तर तुम्ही गरम दूध दोन दोन चमचे किंवा एक एक चमचा पाहिजेल तसं आणि तुम्हाला पीठ हवे तसं तुम्ही त्याच्यामध्ये दूध ॲड करून तुम्ही ते पीठ चांगलं असं मळून घ्या. तर बघा मी आता त्यातलं थोडंसं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला पहिली डिझाईन दाखवते मोदकाची आणि बाकीचं पीठ मी त्या डब्यामध्ये झाकून ठेवलेलं आहे. तर मोदक करताना बघा पारी कधी कधी आपली मोदकाची अशी जाड होते, तर ती जाड होऊ नये म्हणून बघा मी एक तुम्हाला ह्याच्यामध्ये छान अशी ट्रिक दाखवलेली आहे.
मोदकाच्या साच्यामध्ये बघा पीठ आपण भरलं ना की बोटाच्या साहाय्याने पीठ वर वर असं खेचायचं, म्हणजे पारी आतली खूप अशी छान अशी पातळ होते, जाड होत नाही. बघा पीठ छान असं मी असं बोटाच्या साहाय्याने ते पीठ असं वर वर खेचून काढलेलं आहे बघा. आणि त्याच्यामध्ये खूप आणि सारण पण मग भरपूर राहतं. आणि साच्यातले मोदक असले तरी पण ते जाड होत नाही, छान असे मस्त असे लुसलुसीत मोदक होतात. आणि किती सुंदर हा मोदक झालेला आहे बघा. बघा आणि त्याला किती सुंदर असा आकार पण आलेला आहे बघा. त्याची साच्याची डिझाईन बघा किती सुंदर आलेली आहे. छान असं आपलं पहिलं मोदक झालेलं आहे बघा. आज मी तुम्हाला एकच पिठी आपण दाखवून त्याचे बघा आपण किती डिझाईनचे मोदक करू शकतो, तर मी आज तुम्हाला दाखवलेला आहे याच्यामध्ये. तर आपला हा पहिला मोदक झालेला आहे बघा. आणि अशाच प्रकारे मी आता हे पाच छान असे मोदक करून घेते. मोदकाची बघा पहिली डिझाईन झालेली आहे. किती छान आपण साच्यातले मोदक बघितलेले आहेत आणि ते किती बघा मस्त असे जाड न होता छान असे सुबक मोदक झालेले आहेत. आणि त्याला डिझाईन पण किती सुंदर आलेली आहेत बघा. आणि छान असे मोदक पांढरे शुभ्र दिसतात आहे. तर आता बघा मी तुम्हाला एक दुसरं डिझाईन करून दाखवते मोदकाचे. तेच पीठ घेतलेलं आहे, त्यातला एक छोटासा गोळा घेतलेला आहे बघा. आपल्याला हातावर चांगलं मळून त्याची अशी बोटांच्या साहाय्याने बघा त्याची छान अशी आपल्याला पारी करून घ्यायची आहे मोदकाची. आणि ती पारी पण बघा अशी पसरट न करता आपल्याला अशी वाटीसारखी करायची आहे. मग त्याची खूप छान अशा कळ्या पण येतात आणि सुंदर त्याच्यामध्ये सारण पण खूप चांगलं भरलं जातं आणि सुंदर असं त्याची म्हणजे कळ्यांची खूप छान अशी डिझाईन पण येते. तर पारी बघा किती सुंदर अशी वाटीसारखी झालेली आहे हे बघा. आणि कळ्या बघा कशा पाडायच्यात त्या. व्हिडिओ तुम्ही नीट व्यवस्थित पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. कळ्या पाडताना जवळजवळ बोटाच्या साहाय्याने बघा जवळजवळ घेऊन अशा कळ्या त्याच्या मस्त अशा पाडून घ्यायच्या आहेत, करून घ्यायच्या आहेत. आणि ते वर पाठच्या साईडने प्रेस करताना अगदी वरच्या बाजूने ते खालपर्यंत बघा प्रेस करायचं आहे व्यवस्थित. मग त्या कळ्या खूप सुंदर येतात हे बघा. आणि मस्त अशा झालेल्या आहे, कळ्या पडलेल्या आहेत.
बघा किती सुंदर कळ्या आलेल्या आहेत, सुंदर अशा आहे बघा. त्यामध्ये आता आपण सारण भरून घेऊया. कसं ते पूर्ण असं द्रोणसारखं झालेलं आहे ना, सुंदर असं छान त्याला कळी आलेली आहे. आपण बोटाच्या साहाय्याने कळ्या मस्त पाडलेल्या आहेत बघा त्याला. आता बघा किती मी व्यवस्थित तुम्हाला दाखवलेलं आहे. वरच्या बाजूनी ते पीठ आपल्याला खेचत जायचं आहे, म्हणजे त्या कळ्या पण आपल्या मोडल्या नाही जात आणि व्यवस्थित खूप छान असे मोदक आपला तयार होतो. बघा किती सुंदर तयार झालेला आहे. फक्त वरचं ते थोडंसं पीठ एक्स्ट्रा असेल ना तर तो काढून टाकायचा. हे बघा किती सुंदर बघा आलेला झालेला आहे मस्त मोदक आपला तयार. दुसरी डिझाईन छान अशी तयार झालेली आहे बघा मोदकाची. आता आपण तिसरी डिझाईन करायला घेऊया. तुम्हाला बघा आता त्याच प्रकारचा अजून एक छान असा मोदक करून दाखवते. तर बघा मी तशीच सेम पारी करून घेतलेली आहे वाटीच्या सार वाटीसारख्या वाटीच्या आकाराची. आणि बघा सेम तशाच कळ्या आपल्याला पाडत जायच्या आहेत. वरपर्यंत ते खालपर्यंत व्यवस्थित असं प्रेस करत जायचं आहे. बघा कळ्या खूप सुंदर पडल्या जातात आणि खूप सुंदर कळ्या येतात. तुम्हाला साच्याची पण गरज नाही आहे. पहिल्यांदा जे कोण करणार असतील ना तर त्यांना पण खूप सोपं एकदम इझी होतील, मी असं तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि कळ्या किती सुंदर येतात आहे बघा, त्याला पडतात आहे. बघा किती सुंदर त्याला कळ्या आलेल्या आहेत. आणि आपण त्याच्यामध्ये दूध वापरल्यामुळे ते किती छान असे एकदम पांढरं शुभ्र दिस-, दिसतात आहेत मोदक. आणि सारण पण भरताना भरपूर भरायचं, मग ते एकदम भरगच्च मोदक होऊन जातो. भले तो छोटा असू दे साईजने किंवा मोठा मोदक, पण सारण भरपूर भरायचं. बघा फक्त थोडंसं ते साईडनी प्रेस करायचं आणि वरच्या बाजूनी बघा पीठ असेल तो वरच्या बाजूनी खेचत जायचा. हे बघा म्हणजे ते एक्स्ट्रा पीठ पण त्याला राहत नाही आणि ती वरचं टोक पण मोदकाचं जास्त असं जाड होत नाही. आणि किती सुंदर त्याला कळ्या आलेल्या आहेत बघा मोदकाला, आणि ते किती सुंदर दिसतो आहे मोदक. तर बघा असं मी अशाच प्रकारे दुसरा पण मोदक तुम्हाला डिझाईन तुम्हाला दोन करून दाखवलेले आहेत.
बघा किती सुंदर मोदक दिसतात आहेत. मी आता तुम्हाला दोन प्रकारचे हे मोदक आपले झालेले आहे डिझाईनचे. आता मी तुम्हाला तिसरे डिझाईन दाखवते. बघा, ज्यांना कोणाला बोटाच्या साहाय्याने कळ्या पाडता येत नसतील तर आपण चमच्याच्या साहाय्याने कसं मोदक करू शकतो. कोणाकोणाला खूप इच्छा असते मोदक करायची, पण आपल्याला कळ्या पाडायला येत नाहीत हाता बोटाच्या साहाय्याने, म्हणून मग का कोणी कोणी ते मोदक करायला मागत नाहीत. मग त्या लोकां त्या लोकांसाठी एकदम सोपी पद्धत बघा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. सेम तसं आपण मोदक भरतो तसंच भरून घ्यायचं आहे. वरचा एक्स्ट्रा पीठ आलेलं असेल ते काढून घ्यायचं. आणि बघा सेम आपण जसं हे बघा मोदक चांगलं आपलं भरलेलं म्हणजे तयार झालेलं आहे. आता बघा मी एक चमचा घेते. चमच्याच्या साहाय्याने बघा त्याला छान असे सुबक कळ्या आपण पाडायच्या आहेत. हे बघा फक्त त्याला प्रेस करत जायचं आहे बघा. आणि जेवढ्या तुम्हाला कळ्या पाहिजे असेल ना तेवढ्या तुम्ही त्या पाडू शकता. आणि त्या दिसायला पण खूप सुंदर दिसतात. जे कोणी पहिल्यांदा करत असतील, ज्या लोक कोणाला येत नसतील मोदक, ते पण एकदम सोप्या एकदम हसत हसत ते मोदक करतील न टेन्शन घेता. बघा किती सुंदर त्याला कळ्या आलेल्या आहेत आणि तो मोदक किती सुंदर दिसतो आहे. किती सुंदर मोदक झालेला आहे बघा. तर आपली तिसरी पण डिझाईन झालेली आहे मोदकाची. आता हे मी थोडं तुम्हाला कळ्या मोठ्या मोठ्या दाखवले दाखवलेल्या आहेत. तर आता मी ह्याच प्रकारे चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला एकदम मी बारीक बारीक कळ्या करून दाखवते. तर सर्वात पहिले आपण बघा तशीच सेम बोटाच्या साहाय्याने पारी करून घेतलेली आहे वाटीसारखी. त्यामध्ये चांगलं भरपूर मो सारण भरायचं आणि जसं आपण मोदक बंद करतो तसं ते बंद करून घ्यायचं. बघा फक्त ते बंद करत जायचं आहे मोदक आणि पीठ असं वरच्या बाजूने खेचत जायचं आहे, म्हणजे तो एक्स्ट्राचा पीठ असेल तो पण निघून येतो वर वरतून असं छान. बघा आता ह्याला पण आपण आता बघा मी छान चमच्याच्या साहाय्याने बघा बारीक बारीक आपण त्याला कळ्या करून घेणार आहोत आणि ते दिसायला पण खूपच सुंदर दिसतात. तुम्ही मग चमच्याच्या साहाय्याने तुम्ही अकरा मोद म्हणजे कळ्यांचं करा किंवा एकवीस कळ्यांचं करा तरी पण खूप सुंदर तुम्हाला एकदम झटपट होतील हे मोदक. आणि हे मोदक दिवसभर तसे ने तसे मऊसूद राहतात. तर बघा मोठ्या मोठ्या पहिला कळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहे, मग नंतरला त्यातूनच मधल्या मधल्या साईडीनी पुन्हा तो चमचा फिरवत जायचा आहे, म्हणजे त्याला कळ्या बघा भरपूर अशा येतात छान आणि तो मोदक दिसायला पण खूप सुंदर आणि अतिशय असा सुरेख दिसतो.
बघा किती बारीक बारीक त्याला कळ्या करून घेतलेल्या आहेत आणि दिसायला पण मोदक खूप सुंदर दिसतो आहे. तर ही आपली झाली चौथी डिझाईन. आता पाचवी डिझाईन बघा, सेम तसंच पारी मोदकाची पारी करून त्याच्यामध्ये सारण भरून त्याच्या हा बोटाच्या साहाय्याने कळ्या पाडून तसाच सेम केलेला आहे. पण बघा आज आत्ता आपण हे सुंदर असं प्राजक्ताचं फूल असतं ना तसं त्याला असा फुला फुलाचा आकार आपण देणार आहोत. बघा किती सुंदर जी आपण कळी काढलेली असते ना ते जर अंगठ्या आणि बोटाच्या साहाय्याने बघा फक्त प्रेस करत जायचं आहे आणि किती सुंदर त्याची डिझाईन तयार होते. तो कळीचा भाग वरती आलेला असतो ना त्याला फक्त जस्ट असं प्रेस करत जायचं आहे. मोदक किती आपला सुंदर तयार होतो बघा डिझाईनचा. बाप्पा पण खुश आणि घरचे पण खुश आहे बघा. त्याला कळ्या पण सुंदर येतात आणि मोदकाला असं सुंदर फूल प्राजक्ताचं फूल असं मस्त छान असं तयार होतं बघा. आणि आता मी अशाच प्रकारे तुम्हाला अजून एक करून दाखवते. आणि ज्याचा वरचा मोदकाचा शेंडा असतो त्याला फक्त लाल कलर किंवा तुमच्याकडे तो ऑरेंज कलर असेल तर ते फक्त एका बोटाच्या साहाय्याने त्याला लावायचं आणि मोदक खूप सुंदर तयार होतो. बघा तसंच एक तुम्हाला परत एकदा करून दाखवते. मोदक करायला काही हार्ड नाही आहेत, एकदम सोपे आहेत मोदक करायला. काही काही जणांना खूप असं वाटतं की किती कठीण आहे मोदक, पण तुम्ही करून बघा. मी तुम्हाला एकदम साधी सोपी तुम्हाला छान असे डिझाईन दाखवलेले आहेत आणि तुम्ही करू शकता असे मस्त सुंदर अशी डिझाईन दाखवलेली आहे. बघा किती सुबक एकदम मोदक आपले तयार झालेले आहेत. आता बघा हे मी कळ्या पाडलेल्या आहेत. आता हे बघा मी चमच्याच्या साहाय्याने मोदक केलेला आहे. त्याचं पण बघा मी सेम तसंच प्रेस करून कळ्या त्याच्या बाजूचं बघा मी फूल मस्त छान असं तयार केलेलं आहे. जास्वंदाच्या फुलासारखं दिसतंय ना, सुंदर असं आहे बघा. तर आपले आता मोदक बघा छान असे करून झालेले आहेत, सुंदर असे बघा. तर आता आपण मी एका साईडला पाणी पण ठेवलेलं आहे गरम करत, तर लगेचच आपण मोदक हे वाफवून घेऊया. आणि मोदक वाफवताना नेहमी पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग आपली चाळणी ठेवायची. चाळणीमध्ये पण बघा मोदक ठेवण्याच्या अगोदर मी त्याला पूर्ण चाळणीला तूप लावून घेतलेलं होतं. तर आता बघा माझ्याकडे लाल कलर आहे म्हणून मी एका मोदकाला फूड कलर हा लाल असं लावलेला आहे आणि तो किती सुंदर दिसतो आहे मोदक. तर हे आपल्याला पंधरा ते अठरा मिनटं चांगलं असं वाफवून घ्यायचे आहेत मोदक.
पंधरा ते अठरा मिनटं होऊन गेले आहेत बघा, मी गॅस बंद केलेला आहे आणि मोदकाला किती छान अशी वेगळी चकाकी आलेली आहे बघा. म्हणजे मोदक आपले मस्त असे छान तयार झालेले आहेत आणि त्याला तूप लावलेलं होतं म्हणून ते खाली पण चिटकत नाहीत मोदक, नाहीतर काही काही बघा खालचं बेस्ट खा चाळणीला चिटकला जातो. नाहीतर तुम्ही मोदक आता गणपती बाप्पाच्या दिवशी करणार तर तुम्ही खाली आता हळदीची पानं पण खूप छान छान येतील बाजारामध्ये. हळदीची पान भेटलं नाही तर तुम्ही केळीच्या पानावर पण छान असे मोदक वाफवू शकता. हे बघा किती इझिली छान असं निघतं. म्हणून तूप किंवा तेल नेहमी आवर्जून चाळणीला लावून ठेवा, मगच मोदक त्याच्यावर ठेवा. आणि सुबक आपले पाच प्रकारचे डिझाईनचे मोदक बघा आपले तयार झालेले आहेत आणि ते दिसायला पण किती सुंदर दिसत आहे. तर तुम्ही ह्या गणेश चतुर्थीला असे मोदक करून बघा, काही काही म्हणजे प्रॉब्लेम होणार नाही मोदकाचा. खूप सुंदर मोदक घरच्या घरी सुंदर असे आपण करू शकतो आणि तुम्ही पण करू शकाल, म्हणून मी हा व्हिडिओ खास केलेला आहे. तर तुम्ही पण करून बघा आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका, आवर्जून करा. आता बघा त्या फुलाला मी लाल कलर लावलेला आहे, तो किती सुंदर दिसतो आहे आणि ते दुसरी पण मोदक किती सुंदर दिसत आहे, दुसरी पण हे फुलं किती सुंदर दिसत आहेत मोदकाची. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मोदक बघा. आता मी एक तुम्हाला छान असा एक कट करून दाखवते. हे बघा आणि किती सॉफ्ट झालेत बघा मोदक, एकदम तोंडात टाकताच क्षणी ते असे मस्त असे विरघळले जातात मोदक. आणि भरगच्च असं सारण भरलेला मोदक बघा दिसायला पण किती सुंदर. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि प्लीज सबस्क्राईब लाईक करा आणि या गणेश चतुर्थीला ही रेसिपी नक्की करून बघा. Thank you.